मुळामध्ये बारणेंच्या समोर वाघेरे हे बाहेरून जरी खूप तगडे उमेदवार वाटत असले तर प्रत्यक्षात ग्राउंडवरती ते तितके तगडे नव्हते.
बारणेंचा संपर्क मात्र दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी होता, त्यामुळं अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांशी सुद्धा त्याच्यामध्ये उपयोग झाला असेल किंवा असं म्हटलं तर त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाही.
पिंपरीमध्ये ज्याला जास्त मतं मिळतील तो निवडून येण्याची शक्यता नेहमीच जास्ती असते आणि वाघेरेंना ते असं त्यांना खूप मतं मिळतील, त्यांना खूप रिस्पॉन्स मिळेल असं वाटत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही.
महाराष्ट्रामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी ज्या ज्या ठिकाणी फाईट झाली त्या ठिकाणी अतिशय रोमांचक रंगतदार फाईट झाल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्यातही पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर आणि मावळ या ठिकाणी जोरदार घनघोर अशी लोकशाही मार्गाने लढाई पाहायला मिळाली. एक मतदारसंघ म्हणजे तो Maval Loksabha मतदारसंघ, ज्यामध्ये श्रीरंग बारणे यांनी हॅट्रिक केलेली आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या होय उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव केला आहे. आणि दुसरं ठिकाण असं आहे शिरूर, ज्या ठिकाणी अनुभवी असलेले आणि तीन वेळा खासदार म्हणून काम केलेले आढळराव पाटलांना दुसऱ्यांदा अमोल कोल्हे शरदचंद्र पवार गट या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि बाजी मारलेली आहे. दोन्हीही अनुभवी नेते होते आणि दोघांचाही पराभव झालेला आहे. एक मतदारसंघ मावळ आणि दुसरा शिरूर, या दोन्ही मतदारसंघावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार उमेश घोंगडे सर आहेत, शैलेश काळे सर आहेत आणि राजा राजा पाटील साहेब आहेत. तुमचं तिघांचंही स्वागत आहे. सर, मावळमध्ये काय झालं? एवढी सहानुभूती असताना सुद्धा बारणेंनी हॅट्रिक केलीच.
मुळामध्ये बारणेंचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण माझ्यासह कुणालाही वाटत नव्हतं की तिथं तिथून बारणे निवडून येतील. मात्र त्याचं अगदी दोन वाक्यात विश्लेषण करायचं झालं तर संजोग वाघेरे जे अजित पवारांचे खास होते ते शिवसेनेत आणून त्यांना जी उमेदवारी दिली, मुळामध्ये बारणेंच्या समोर वाघेरे हे बाहेरून जरी खूप तगडे उमेदवार वाटत असले तर प्रत्यक्षात ग्राउंडवरती ते तितके तगडे नव्हते. त्यांच्या पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये त्यांना तितकं मतदान झालं नाही आणि खालचा जो रायगड जिल्ह्याचा जो भाग आहे तिकडं तर बिलकुलच मतदान झालं नाही. अगदी तुम्ही पनवेल आणि त्या सगळ्या परिसरात गेलात तर तिथं शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा बारणेंचा स्वतःचा जो काही गेल्या पाच वर्षातला गेल्या दहा वर्षातला संपर्क आहे त्याचा त्यांना खूप फायदा झाला. आणि दुसरीकडं पिंपरीमधले बारणे खरं तर जुने खेळाडू आहेत, नगरसेवक पदापासून पक्षनेते पदापर्यंत मोठी कारकीर्द पिंपरी महापालिकेत त्यांनी यशस्वी केली आहे. त्यामुळे इथला त्यांचा जो ग्राउंडचा संपर्क होता त्या तुलनेमध्ये वाघेरेंचा संपर्क खूपच कमी पडला. आणि मला असं वाटतं की शिवसेना म्हणून संघटना आणि शिवसेनेचा जो मतदार आहे तो बारणेंसोबत गेला आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडं फारसं कुणी राहिलं नाही. संजोग हे वाघेरे होते. मात्र
वाघेरे हे चुकीचे उमेदवार ठरले का? कारण ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना राष्ट्रवादी जे अजित पवारांची होती त्याच्यातून आयात उमेदवार केला आणि तो दिला, त्यामुळे कुठेतरी हा फटका बसला असं वाटतंय का?
मला असं तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे, उमेदवाराचं चुकीचा ठरला असं म्हणायला हरकत नाही, कारण निकाल पण तसंच सांगतोय. कारण खरं
कारण ज्या ज्या पिंपरीमधून ते वाघेरे येतात त्या पिंपरीमध्येच त्यांना लीड भेटला नाही, त्यांना लीड भेटलाय तो उरण आणि कर्जतमध्ये, याचा काय अर्थ आहे?
मला मला तेच म्हणायचं होतं की पिंपरी हा त्यांचा खरं तर बेस होता. पिंपरीमध्ये ज्याला जास्त मतं मिळतील तो निवडून येण्याची शक्यता नेहमीच जास्ती असते आणि वाघेरेंना ते असं त्यांना खूप मतं मिळतील, त्यांना खूप रिस्पॉन्स मिळेल असं वाटत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. मला असं वाटतं की बारणेंचं जे काही नेटवर्क गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी, तुम्ही लक्षात घ्या, बारणेंचं काय की जरी ते आधीच्या शिवसेनेत होते, आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहे, तरी त्यांचं सर्व पक्षांमध्ये, जसं पुण्यामध्ये बापटांचं सर्वपक्षीय नेटवर्क होतं, म्हणजे सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चांगला संपर्क होता, चांगले संबंध होते, तेच सेम मला बारणेंच्यामध्ये दिसतं. आणि सर्वात मोठं यश बारणेंचं माझ्या दृष्टीने हेच आहे की त्यांना कडाडून विरोध असा फारसा कोणी इतर पक्षातल्या लोकांनी सुद्धा केला नाही आणि हे खरं त्यांचं यश आहे.
काळे सर, तुम्हाला असं वाटतं का की बारणे हे जसे बाहेर पडले एकना म्हणजे शिवसेनेतून एकनाथ शिंदेकडे गेले, ते बोललेच नाहीत, उद्धव ठाकरेंवर कडक कठोर भाषेमध्ये त्यांनी टीका केली नाही, नेमक्या त्या गोष्टी त्यांच्यावर पथ्यावर पडल्या का? आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीचा जो गड आहे त्या ठिकाणी चिंचवड मतदारसंघ, तिथे चौऱ्याहत्तर हजाराचा सुमारे त्यांना लीड भेटलाय, या गोष्टीचा काय अर्थ काढाल? बारणेंची वर्तवणूक आणि भाजपची जवळीकता.
नाही, मुळात बारणे हे काँग्रेसचे, म्हणजे दहा वर्षांपूर्वी ते शिवसेनेत आले आणि लढले. दुसरा मुद्दा तुम्ही जो म्हणालात की मावळमध्ये मावळमध्ये बाळा भेगडे असतील किंवा शेळके असतील, दोन्ही वेगवेगळ्या पक्षात, पण मूळचे ते भाजपचा गड मावळही आहे. आज तुम्ही पाहिलं, तुम्ही पिंपरीचं म्हटलात तर पिंपरी आणि चिंचवड, पिंपरीमध्ये राष्ट्रवादीचेच खासदार आहे, आमदार आहेत आणि चिंचवडमध्ये देखील, सॉरी राष्ट्रवादीच्या इकडे चिंचवडमध्ये भाजपचे आहेत. आता भाजपचे शहराध्यक्ष जगताप ते मुळात चिंचवडचे आहेत. शेवटी आज पाहिलं तर पिंपरी चिंचवडमधल्या तीनही मतदारसंघातून, म्हणजे एक शिरूरमध्ये जातो हडपसर, तिथून हे महायुतीलाच चांगलं यश मिळालं आहे. याचा अर्थ काय होतोय की महायुतीमध्ये भाजप आहे आणि थोरला भाऊ म्हणून तिथं त्यांचं चांगलं काम केलं आहे, म्हणजे ते युतीला बऱ्यापैकी जागल्याचं आहे. राष्ट्रवादीची मदत झालेली आहे. जसं उमेशजी म्हणले, मावळमध्ये सुरुवातीला बारणे यांना विरोध झाला होता सुनील शेळकेंकडून, परंतु नंतर निकालामध्ये पाहिलं आपण तर तो निकालात कुठे दिसला नाही. याचाच अर्थ की बारणे हे मितभाषी पण आहेत. त्यांनी फक्त निवडणूक मतदान झाल्यानंतर की मला प्रामाणिकपणे काहींनी काम केलं नाही एवढी टिप्पणी असेल, त्याच्या व्यतिरिक्त ते आत्तापर्यंत विरोधकांवरही जास्त काही बोलले नाहीत आणि मित्रपक्षांवरही बोलले नाहीत, जे काही नंतर बोलले. आणि बारणे हे मुळात मितभाषी आहे, दहा वर्ष त्यांचा कायम संपर्क राहिलेला आहे.
जो रायगडमध्ये थोडासा इम्पॅक्ट वाघेरेंना मिळाला, तो शेकाप वगैरे इतर मित्र पक्ष आहेत त्यांचा तो त्यांना तिथं फायदा झाला. परंतु जे मार्जिनल लीड जे आहे ते त्यांना पिंपरी चिंचवड आणि मावळमधून मिळालेलं आहे. त्यामुळे तो बा बारणेंच्या स्वभावाचा पण तो विजय आहे. जसं उमेशजी म्हणले तसं ते खरंच कोणाला एक्सपेक्टेड नव्हतं, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्र पाहिलं तर ती महाविकास आघाडीच्या बाजूने असणारी सहानुभूती हा तो एक फॅक्टर होता, त्याच्यामुळे बारणे यांना यश मिळालं.
माझ्या मला फक्त त्याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे, Maval Loksabha मतदारसंघाचा विचार करताना जसं आपण बारामतीचा करतो की बारामतीचा निकाल हा खडकवासल्यावर अवलंबून असतो. अर्थात यावेळी ते पण झालेलं नाही, पण यापूर्वीच्या निवडणुका बघितल्या तर खडकवासल्याच्या मतदानावरती निकाल लागतो. यावेळी लागला नाही हा भाग वेगळा, पण तसं Maval Loksabha मतदारसंघाचं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये, पिंपरी चिंचवड म्हणजे मावळचा खडकवासला आहे, तिथं कोणाला लीड मिळतं तो निवडून येतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे.
तुम्हाला काय वाटतं सर, बारणेंच्या विजयाचे काय महत्त्वाचे मुद्दे होते, काय महत्त्वाचे कारण ठरले की बारणे हॅट्रिक करू शकले?
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते एक तर अनुभवी आहेत, म्हणजे दोन टर्म ते खासदार होते, त्यामुळे त्यांना सगळ्या रणनीतीची कल्पना होती. आणि त्या पॅरलल जर बघितलं आपण तर संजोग वाघेरे हे नवखे उमेदवार होते. एक थोडंफार राष्ट्रवादीमध्ये त्यांनी काही स्थानिक लेवलला काम किंवा महापौर वगैरे म्हणून केलेलं असेल, शहराध्यक्ष म्हणून होते, हे सगळं काम सोडलं तर बाकी तसे नवखे म्हणूनच होते. बारणेंचा जो अनुभव एकूण कामाच्या दृष्टीने असेल, त्यांचा लोकसंपर्क आपण जर बघितला तो होता. बऱ्यापैकी बारणेंनी तुम्ही जर बघितलं तर कामं पण मार्गी लावलेले आहेत आपल्या मतदारसंघामध्ये. दुसरी गोष्ट, सुरुवातीला राजकीय दृष्टिकोनातून जर बघायचं म्हटलं तर आत्ता घोंगडे सरांनी सांगितल्याप्रमाणे हा जो मतदारसंघ बघितलं तर पिंपरी चिंचवड हे मोठं पॉकेट आहे आणि या पिंपरी चिंचवडमधून आपल्याला असं सुरुवातीला वाटत होतं की तिथून अंतर्गत विरोध, पक्षांतर्गत विरोध त्यांना होतोय जग तिथलं स्थानिक, परंतु तसा झाला नाही. तो सगळा त्यांनी जे काही वा वातावरण होतं तिथलं नाराजीचं ते सगळं दूर करण्यामध्ये त्यांना यश आलं. त्यानंतर दहा वर्ष ते त्या याच्या असल्यामुळं त्यांची सगळी जे काय आहे सं संपर्क मतदारसंघामधला तो त्या ठिकाणी होता. त्यानंतर परत त्यांचं पण नातेगोते आहेत त्या मतदारसंघामध्ये मा इकडे गेलं तर. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण थोडंसं बघितलं शेवटच्या क्षणाला म्हणजे अगदी, आणि दोन सगळ्यात महत्त्वाचे दोन शिवसेनेमध्ये ही लढाई झालेली. आता बारणे पुन्हा शिवसेनेत होतेच, जरी उद्धव ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना वेगवेगळी झाली तरी बारणेंचा संपर्क मात्र दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी होता. त्यामुळं अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांशी सुद्धा त्याच्यामध्ये उपयोग झाला असेल किंवा असं म्हटलं तर त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाही, कारण बारणेंची त्यांच्यामध्ये पण संपर्क आणि जी काही लोकप्रियता आहे ती अजून आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर बारणेंचं पारडं त्या ठिकाणी पहिल्यापासून जडच होतं. शेवटी शेवटी तर असं सांगितलं जातं की वाघेरेंचा अगदी म्हणजे आर्थिक याच्यामध्ये सुद्धा ते थोडेसे ब कमी पडले, त्यांना रसद कमी त्या ठिकाणी कमी पडली. तर शेवटी शेवटी अगदी आठवडा राहिल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निवडणूकही थोडीफार हातातून सोडून दिलेली होती, असं त्या ठिकाणी बोललं जातं.
दुसरा प्रश्न याला जोडून आहे की कुठेतरी वाघेरे पिंपरीचेच असून गावकी बावकीमध्ये कमी पडले का बारणेंपेक्षा?
गावकी भावकी ना नातेवाईक मला वाटतं त्यांचं नातं गोतं तिथं आहेच आहे पिंपरीमध्ये, परंतु त्या त्या दृष्टीने त्यांना मतं पडलेलीच आहे. परंतु मी परत एकदा सांगितलं की यांचंसुद्धा बारणेंचं पण तेवढंच रिलेशन आहे, त्या परत काम आहे, संपर्क आहे आणि परत सगळी महायुतीची जी ताकद आहे सगळी तिन्ही दोन्ही तिन्ही पक्षाची ती त्या ठिकाणी लागली आणि त्याचा फायदा त्यांना पिंपरी चिंचवडमध्ये झाला.
निश्चित आमच्याशी बातचीत केली, धन्यवाद.